आमची आज सकाळीच कॉनकॉल मार्फत शासनाने जरांगे पाटील यांनी केलेलं आंदोलन आणि आत्ता ते बसलेले उपोषण याला असताना इग्नोर करण्याचा निर्णय घेतला असं त्या ठिकाणी दिसतंय. कुणबी समाजाच्या संदर्भातला असणारा निर्णय हा मागच्या बैठकीमध्ये झाला, पण आत्ताचा असणारा जो निर्णय आहे तो इथे असणारा गरीब मराठ्याच्या संदर्भातला आहे. पक्षाच्या वतीने आम्ही असणारा भूमिका ह्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की ओबीसीच्या ताटामध्ये मराठा समाजाला घेता येणार नाही, ते जर झालं तर टिकणारं आरक्षण त्या ठिकाणी ठरणार नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षणाचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठा यांचं ताट वेगळं असलं पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. शासनाने शिंदे आयोगाच्या संदर्भातलं स्पेशल अधिवेशन बोलवणार असं सांगण्यात येत आहे. बोलवतील की न बोलवतील हे सांगत सांगता येत नाही, परंतु लोकसभेच्या अगोदर आणि आचारसंहिता सुरुवात होण्याच्या अगोदर त्यांना एक अधिवेशन घ्यावं लागेल बजेट मंजूर करण्यासाठी. आता हे फसवं राजकारण चाललंय काय हे आमच्या असताना लक्षात काही येत नाही आहे आणि म्हणून आम्ही असताना थेट जरांगे पाटील यांना आज निरोप पाठवलेला आहे, मेसेज पाठवलेला आहे की त्यांनी हा लढा स्वतःच्या शरीराचा त्याग करून करण्यात काहीही अर्थ नाही. उपोषणातून जी जागृती करायची होती ती जागृती या ठिकाणी झाली. आता असताना मिळवण्याचा भाग आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून जरांगे पाटील यांनी महिन्या सव्वा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुठल्याही पक्षावरती उमेदवारी न भरता त्यांनी स्वतःहून जालन्यामध्ये लोकसभेची निवडणूक इंडिपेंडंट लढवावी. त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात तेव्हा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी, ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत. आपण आता विचारा.
पण तुमचा पाठिंबा असणार आहे वंचितचा त्याला?
आता आम्ही बोलायलाच जाणार म्हटल्यानंतर तो गृहीतच आहे.
आज कॅबिनेट मिटिंग होणार आहे, नाही, पण त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हणताय की आज त्यांनी सुद्धा महाराष्ट्र बंद पुकारलेला आहे आणि सोळा तारखेला अधिवेशन म्हणून अपेक्षित होतं, आता ते वीस तारखेला होणार आहे. त्याच्यामुळे गेल्या वेळेस ज्यावेळेस महिन्याभर उपोषण झालं त्यावेळेस सरकार सिरियसली घेत होतं, आता सिरियसली घेत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, कारण का आत्ता सिरियसली सरकार घेत नाही असं माझं एकंदरीत निदर्शनास आलेलं आहे.
कारण आतापर्यंत ज्या चार पाच दिवसात त्यांची प्रकृती खालावते, जसं मागे आपण बघितलेलं की अनेक लोक जात होते, भेटत होते किंवा चर्चा करत होते, या चार पाच दिवसात तसं काही होताना दिसत नाही.
ते म्हणूनच म्हटलं ना की शासनाने त्यांना इग्नोर केलेलं दिसतंय असं मला त्या ठिकाणी वाटतंय. तेव्हा इश्यू हा इग्नोर करण्यासारखा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. गरीब मराठ्यांचा प्रश्न हा तसा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. शासनाने मध्यंतरी कुणबीच्या संदर्भातला जी आर काढला आपण पाहिला. गरीब मराठ्यांच्या संदर्भातला असणारा शिंदे कमिटीमार्फत काहीतरी आम्ही करतो असं ते सांगतायत. आता काय नेमकं करणार याची असणारी कोणालाच कल्पना ते देत नाहीत. लोकसभा निवडून गेली, निघून गेली तर मग या प्रश्न पुन्हा दुर्लक्षित होईल आणि गेल्या ऐंशीपासून हा जो प्रश्न आयरनीवरती येतोय आणि प्रत्येक वेळेस त्याला असणारा इथे निजामी मराठी जे आहेत सत्तेवरती राहिलेले यांनी डावललेला आहे. पुन्हा ते असणारं वाट बघतायत की लोकसभा निवडून गेली, निवडणूक झाली की आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या की मग आपल्याला पुन्हा हा प्रश्न त्या ठिकाणी डावलता येतोय.
हा प्रश्न पुन्हा डावलला जाऊ नये म्हणून आम्ही असणारा जरांगे पाटलांकडे निरोप पाठवलेला आहे की त्यांनी लोकसभेमधली आपली उमेदवारी जाहीर करावी.
जसं
काय रिप्लाय आलाय सर त्यांचा, काय म्हणतात?
आला की आम्ही सांगतो आपल्याला, अजून आलेला नाही.
सर जसं जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी असं आपण म्हणतोय, ओबीसी मराठा हा सगळा वाद चालू आहे. आज ओबीसी जे काही लीडर्स आहेत ते आता एक स्वतःची पॉलिटिकल पार्टी फॉर्म करतात आहे, त्याची आजच घोषणा होणार आहे, पत्रकार परिषद होणार आहे. कसं या सगळ्याकडे बघतात?
ओबीसीमधली पॉलिटिकल जागृती झाली याच्याबद्दल मी आनंदित आहे. आणि आत्ता माझ्या अंदाजानं खऱ्या अर्थाने लोकशाही सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो. आपल्या अधिकाराची लढाई असं स्वरूप त्या ठिकाणी येते. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाचा रिलिजियस अजेंडा जो आहे तो गळून पडतोय अशी परिस्थिती आपल्याला एकंदरीत दिसते. त्याचं आम्ही स्वागत करतोय.
त्यांनी तुम्हाला देखील त्यांच्यासोबत येण्याची विनंती करू असं सांगितलं आहे. तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल का?
कोणाला?
जे आता ओबीसी पक्ष काढणार आहेत ते.
ते माझं म्हणणं असं आहे, ओबीसीचं असणारं राजकारणाचं पहिल्यांदा त्यांचा पक्ष फॉर्म होऊ द्या, त्यांचे धोरणं काय काय ते आम्ही बघू आणि त्याच्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ. पण त्याचं पक्ष फॉर्मेशन करता येते त्याचं आम्ही स्वागत करतो.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत काय चर्चा आहे, काय अपडेट, तुमच्याकडे संपर्क झालाय का पुन्हा एकदा?
वर्तमानपत्रातून जे आपण ऐकलं तेच आम्ही ऐकलेलं आहे, म्हणजे वर्तमानपत्रातून की चाळीस जागेंचं आमचं सेटलमेंट झालेलं आहे. आमची जी शेवटची बैठक झाली होती मसुद्याच्या संदर्भातलं, तिथे आम्ही आमचा असताना फायनल मसुदा सबमिट केलेला आहे आणि त्या फायनल मसुद्याच्या याच्यामध्ये इतर पक्षांचा मसुदा जर आला असेल तर तो फायनल एकतर तुम्ही तिघे आपसामध्ये अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस जागा डिस्ट्रीब्यूट करून घ्या. ते जर तुम्ही केलं तर मग आम्हाला ज्या जागेंवरती लढवायचं आहे त्या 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 घटक पक्षाशी बोलून आम्ही असताना समझोता करू. त्या ह्याच्यामध्ये तुमचं जर ठरलेलं नसेल तर मग प्रत्येकाने कुठल्या कुठल्या जागा पाहिजेत त्याची असणारी म्हटलं कागदावरती आपण एकमेकाला एक्सचेंज करू. त्या एक्सचेंज करून ज्याच्यावरती कोणाच ज्याच्यावरती एकच पक्षाची मागणी आहे तो निकाल करून घ्यायचा, ज्याच्यावरती दोन तीन चार असे जे डिस्प्यूट्स आहेत ते त्या त्या पक्षाने तिथे असताना बसून रिझॉल्व्ह करावं आणि जे रिझॉल्व्ह होणार नाहीत त्याचं म्हटलं तर समिती बसून म्हटलं आपण तिथे निर्णय त्या ठिकाणी करतायत. तर हे दोन्ही प्रपोजल्स आम्ही त्यांना असताना त्या ठिकाणी दिलेले आहेत.
त्या दोन्ही प्रपोजल्सवरती आता त्यांची काय चर्चा होते महाविकास आघाडीची, त्याची आम्ही वाट बघतो.
सर, तुम्ही मागच्या बैठकीत असं म्हणाले होते की युती संदर्भात काँग्रेस, जे उद्धव ठाकरे गट त्याचसोबत एनसीपी सोबत चर्चा झालेली आहे शरद पवार गटासोबत, मात्र काँग्रेससोबत युती संदर्भात कोणतीही चर्चा झालेली नाही. जेव्हा रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात येतील तेव्हा काँग्रेस संदर्भातली चर्चा आम्ही करू. तर दोन वेळा रमे रमेश चेन्नीथला हे महाराष्ट्रात आले, मुंबईत आले, तुमची काही चर्चा झालेली आहे का युती संदर्भात काँग्रेससोबत?
नाही, माझी त्यांच्याबरोबर काहीही चर्चा नाही आणि आमची असणारी चर्चा जी आहे ते डॉक्टर धैर्यवान फुंडकर आणि त्यांची टीम जी आहे ती करते. त्यांनी जे काही आम्हाला असणारं फीडबॅक दिलं की ही हा फॉर्म्युला तिथे मांडल्यानंतर त्यांची इंटरनल चर्चा होणार आहे, ते इंटरनल चर्चेमध्ये ते मग निर्णय घेणार आहेत त्या ह्याच्यामध्ये.
सर, तुम्ही मागे एकदा
सर, त्यांनी त्याला म्हणत होतं की तुमच्याशी बोलणं झालेलं आहे फोनवर.
माझं बोलणं टेलिफोनवरनं त्यावेळेस झालं होतं, त्याच्यानंतर नाही झालेलं.
सर तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं की इंडिया आघाडीसारखीच परिस्थिती महाविकास आघाडीची देखील होणार, ती सुरुवात झाली का? कारण का अशोक चव्हाण यांनी देखील आता काढता पाय घेतलाय महाविकास आघाडीतून.
ते माझं म्हणणं असं आहे की काँग्रेस पक्ष असेल, इतर पा पॉलिटिकल पार्टीज आहेत, कार्यकर्ते नेते सांभाळावे याच्याबद्दल दुमत नाही, पण पॉलिटिकल पार्टी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर समझोता करते, करण्या करू इच्छी मागते, त्याच्यामधले एखादा कोणतरी शुक्राचार्य भूमिका घेतो की आम यांच्याबरोबर आपण करू नये. माझं म्हणणं असं आहे की तिथं त्या त्या इंटरनली पॉलिटिकली चर्चा घेऊन एकतर त्यांना हा निर्णय का घेतोय तो समजावून सांगण्यात यावा आणि ते समजून सांगितल्यानंतर सुद्धा त्यांना जर मान्य नसेल तर मला वाटतं असणारा डिसिजन घेणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आता मागच्याही लोकसभेमध्ये आम्ही असणारा सर्वांबरोबर समझोता करण्यासाठी <clears throat> आमची ओपन भूमिका होती. त्याही वेळेस अशी काही इंडिव्हिज्युअल्स होते की ते म्हणत होते करण्याची गरज नाही आहे आणि आज आपल्याला दिसतंय की त्याच्यापैकी काही जण जे आहेत ते बी जे पीच्या गळाला लागलेले आहेत असं दिसतंय. तर बी जे पीने आपल्या पक्षामध्ये काही माणसं प्लांट केलेली आहेत का याचा सुद्धा राजकीय पक्षाने विचार करावा, हा महत्त्वाचा आहे.
सर, काल अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले, अजूनही काही काँग्रेसचे लोक आमदार जाण्याची शक्यता आहे का? काय वाटतं?
हवेमध्ये तर चर्चा आहे की अनेक जण जातील असं. माझं सरळ म्हणणं असं आहे की मी अगोदरच इथल्या पॉलिटिकल सिस्टमला वॉर्न केलं होतं की नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत, जे जे इन्क्वायरी खाली आहेत आणि जे जे इन्क्वायरी खाली येऊ शकतात करप्शनच्या चार्जेस खाली, मोदींना ज्यांना ज्यांना नाचवायचं आहे, एकतर ते नाचायला तयार होतील किंवा नाचायचं नसेल तर ते बी जे पीमध्ये सहसा सरळ निघून जातील.
शरद पवार यांच्या गटाच्या आमदारांसंदर्भात उद्या निर्णय लागणार आहे अपात्रतेसंदर्भात आणि आज अशी चर्चा सुरू आहे की काँग्रेस आणि शरद पवार गट हे विलीन होतील म्हणून काँग्रेसमध्ये.
काँग्रेसने जसा प्रस्ताव दिला अशा पद्धतीची माहिती येते शरद पवारांनी.
मला माहीत नाही,
सर तुम्ही महाविकास
माझ्या माझ्याशी कोणी या गोष्टी शेअर केलेल्या नाहीत.
नाही, पण बाळासाहेब, आपलं काय प्रेडिक्शन काय आपलं?
नाही, ते आता मी मी ज्यो मी ज्योतिषी अजून झालेलो नाही.
अनेक राजकीय भाकीत आपले बरोबर येतात,
सर तुम्ही महाविकास आघाडीसोबत
पण अशोक चव्हाणांचं भाकीत बरोबर आलं आपलं.
सर तुम्ही महाविकास आघाडीसोबत बैठक देखील केली. अशोक चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा साथ सोडलेला आहे. पक्षाचं जे नेतृत्व आहे ते याला कारणीभूत आहे, म्हणजे सरळ आरोप जो आहे तो नाना पटोले यांच्या नेतृत्वावर जात आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबतीत, त्यांचं नेतृत्व कमी पडतंय का? कारण का तीन मोठे चेहरे गेलेले आहेत आता.
काँग्रेस पार्टीनेच याच्यावरती असणारं उत्तर दिलं पाहिजे की अशोक चव्हाण का गेले. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनीच त्याचं उत्तर दिलं पाहिजे. इतर जण कोणीच त्याच्यावरती माझ्यानंतर उत्तर देऊ शकणार नाहीत असं मला स्वतःला वाटतंय.
सर, हिंदीमधून.
सर, हिंदी में एक बार.
एक शेवटचा नारायण.
सर सर एक हां सर नारायण राणे यांनी ट्विट केलेलं आहे जरांगे पाटील यांच्या विरोधात. जरांगे पाटील यांनी काल एक वक्तव्य केलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. तर त्यांनी असं ट्विट केलेलं आहे की जरांगे पाटील यांनी त्यांची मर्यादा जी आहे ती ओलांडली आहे आणि जर मोदी महाराष्ट्रात आले तर अस्सल मराठा समाज काय असतो हे आम्ही जरांगे पाटील यांना दाखवून देऊ.
No comments.
Sir, Hindi में ब्रीफ कर दीजिए.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.